ते कदाचित माझ्या पांडुरंगाची इच्छा असेल की त्याचं काय महत्वाचं नाही, ते बाजूला ठेवू सुप्रिया. आणि बघा माझ्या पदरात काय पडलं तर तुतारी वाजवणारा माणूस. हे शुभ चिन्ह. जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारीवाला माणूसच असतो. जेव्हा आपण नवीन मंदिराची प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा आपण तुतारीवाला माणूसच असतो. जेव्हा आपण नवीन काम करतो तेव्हा पण तुतारीवाला माणूसच असतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे आपल्याला आज ही तुतारी दिल्लीच्या तख्तासमोर बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने वाजवायची आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.